नमस्कार, खास दसऱ्यानिमित्त आज आपण करणार आहोत तिखट कडकणी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, तिखट कडकणी. जनरली आपण दसऱ्याला गोड कडकणी करतो, पण आज आपण तिखट कडकणी कशी करायची ते बघूयात. पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या ऐवजी गुळाचं पीठ देखील घेऊ शकतो. त्यामध्ये अगदी एकच चमचा आपल्याला रवा घालायचा आहे. बारीक रवा किंवा थोडासा जाड रवा असतो आपला मोठा रवा, तो घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पाणी घालून मळून घेऊ. अगदी घट्टसर किंवा पातळ पण कणिक मळायची नाहीये. आपण जशी रोजच्या चपातीसाठी मळतो तशी मळून घ्यायची. इथं आपण आज पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. पाऊण किंवा एक वाटी र-, मैद्यासाठी आपण एक चमचा रवा बरोबर हे प्रमाण वापरायचं आहे. थोडंसं तेल लावून आता हे मी मळून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडं वेळ झाकून ठेवूयात. थोडंसं कापड ठेवून मी हे झाकून घेणार आहे. इथे मी डाळीचं पीठ घेते. ही छोटी वाटी आहे, अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घेतलंय. त्यामध्ये ओवा घालूयात. ओवा थोडासा हातावर चोळून घालते मी. तिखट, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि थोडंसं मीठ. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊयात. थोडंसं घट्टसरच मळायचं आहे. हे असं घट्टसर मी मळून घेतलेलं आहे. आता आपण जो मैदा मळून घेतला होता त्याचा असा छोटासा गोळा घेऊयात. थोडंसं लागलं तर हाताला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपण पुरणपोळी जशी करतो ना तसं असे वाटी करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये जे डाळीचं पीठ घातलेलं आहे ते आपण यामध्ये सारण म्हणून भरणार आहोत स्टफिंगसारखं. आता आपण हा जो पिठाचा गोळा आहे तो यामध्ये भरून घेऊया. व्यवस्थित असं पुरण जसं भरतो की नाही तसंच थोडासा वरचा भाग मी काढून टाकते जो जास्तीचा आहे तो. कडकणी जशी छोटी मोठी हवी असेल त्यानुसार आपण साईज जे आहेत बॉल्सचे ते छोटे मोठे करू शकतो. आता मी ही छोटी कडकणी तुम्हाला लाटून दाखवते. थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण हे अलगद हाताने लाटून घेऊयात. व्यवस्थित असं सारण जे आहे ते सगळीकडून भरलं पाहिजे. बघा, छान अशी पूर्ण आपली पातळ अशी कणक कडकणी लाटून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप पातळ अशी छान लाटलेली आहे. मस्त असे आपल्या कडकण्या पातळ असे लाटून मी तयार केलेले आहेत आणि पटपट लाटून असे थोडेसे रुमालावर पसरवलेले आहेत, जेणेकरून आपण एकदाच आता तळून घेऊ शकतो. आणि इथे मी असे छोटे छोटे गोळे पण करून ठेवले होते रेडी, की पटकन आपल्याला सोपं होतं. तेल गरम झालंय का बघूयात. ठीक आहे, बरोबर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण आपल्या कडकण्या पटपट तळून घेऊया. पातळ केल्यामुळे काय होतात, मस्त अशा कुरकुरीत होतात कडकण्या, मऊ पण पडत नाही. जर तुम्हाला वाटतंय फुगतीये वगैरे तर फक्त काटे चमच्याने टोचे मारू शकता, पण शक्यतो गरज नाही पडत आपण पातळ लाटल्यामुळे.
हे बघा, मस्त अशी आपली कडकणी तळून तयार आहे. आता आपण असेच सगळे कडकण्या तळून घेऊया. हे बघा, मस्त अशी आपली कडकणी कुरकुरीत झालेली आहे कडक. आता आपण खाऊन बघूया. हम्म. सुंदर आपल्या कुरकुरीत कडकण्या तयार आहेत. आणि खास आपण दसऱ्यासाठी ज्या उपवासाच्या नऊ रेसिपीज केल्या होत्या नऊ दिवसांसाठी, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे सगळ्या रेसिपींची, नक्की जाऊन चेक करा. आणि तुम्हाला जर ही कडकणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.